जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये सहाव्या घटकातील मेरिट लिस्ट ही लागलेली आहे. बावीस घटकाचा आपला पेपर झालेला होता, त्यापैकी सहाव्या घटकाची मेरिट लिस्ट लागलेली आहे, निवड यादी लागलेली आहे. टॉपरला बघा एकशे छत्तीस मार्क आहे आणि इथे आता आपण कट ऑफ बघूया. तर पहा, कट ऑफ हा गेलेला आहे. पोलीस पाल्य ओपनमध्ये फक्त चौऱ्याण्णव मार्क, त्यानंतर बघा अनाथ पंच्याण्णव मार्क, त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन शंभर मार्क, त्यानंतर आहे भूकंपग्रस्त एकशे तेरा मार्क, फिमेल एकशे सोळा मार्क, होमगार्ड एकशे चोवीस मार्क आणि सर्वसाधारण ओपनमध्ये एकशे बत्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पहा अनुसूचित जाती एस सीसाठी एक्स सर्व्हिसमॅन ब्याऐंशी मार्क, फिमेल एकशे तेरा मार्क, सर्वसाधारण एकशे पंचवीस मार्क. त्यानंतर एस टी पहा एकशे सात मार्क फिमेल गेलेला आहे, एक्स सर्व्हिसमॅन एकशे नऊ मार्क आणि सर्वसाधारण एकशे दहा मार्क. त्यानंतर पहा व्ही जे ए फिमेल गेलेला आहे एकशे बारा मार्क आणि सर्वसाधारण गेलेला आहे एकशे एकोणतीस मार्क. एन टी बी बघा फिमेल गेलेला आहे एकशे नऊ मार्क, एन टी बी सर्वसाधारण एकशे तीस मार्क, एन टी सी एकशे सोळा मार्क महिला गेलेला आहे आणि सर्वसाधारण एकशे सव्वीस, एन टी डी एकशे एकोणतीस गेलेला आहे, एस बी सी एकशे पंचवीस गेलेला आहे. त्यानंतर बघा O B C, O B C गेलेला आहे एकशे सत्ता एकशे सत्तावीस मार्क सर्वसाधारण, खेळाडू एकशे सतरा मार्क, प्रकल्पग्रस्त एकशे सोळा मार्क, फिमेल गेलेला आहे फिमेल गेलेला आहे एकशे दहा मार्क, होमगार्ड गेला एकशे चौदा मार्क आणि एक्स सर्व्हिसमॅन गेलेला आहे नव्वद मार्क. त्यानंतर एस सी बी सी पहा अठ्ठ्याण्णव मार्क फिमेल गेलेला आहे, सर्वसाधारण गेलेला आहे एकशे पंचवीस मार्क आणि एक्स सर्व्हिसमॅन गेला आहे एकशे पंचवीस मार्क. ई डब्ल्यू एस पहा, ई डब्ल्यू एसमध्ये एकशे अठरा मार्क गेलेला आहे फिमेलचा. त्यानंतर आहे एक्स सर्व्हिसमॅन एकशे वीस मार्क आणि सर्वसाधारण गेलेला एकशे बावीस मार्क. त्यानंतर बघा वेटिंग लिस्ट दिलेली आहे, तर सर्वांनी ही लिस्ट चेक करा आणि ज्यांचे ज्यांचे या घटकामध्ये सिलेक्शन झालेले आहे, घटक कोणता आहे तर अमरावती शहर पोलीस शिपाई या पदासाठी इथे चौऱ्याहत्तर पदासाठी भरती झालेली आहे आणि इथे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागलेली आहे. खाली प्रतीक्षा यादी दिलेली आहे याच यादीच्या खाली, तर प्रतीक्षा यादीमध्ये कोणाचं नाव आहे, निवड यादीमध्ये कोणाचं नाव आहे चेक करून घ्या. तर ही संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. धन्यवाद.